दुकर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सोवे माळ मुक्ता फळाची. की बाळा ते पुण्या निर्मल वाहे तुला. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती हो वाळू भावती हो वाळू शंकर गौरा. जय देव जय देव गौरा, भोळा नेहमी विशाळा, गंगी पार्वती सुमणांचा माळा, विभूतीचे उधळण. पुंडलिका भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाहे प्रेम उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा. आसई तुझी पार लागली, आसई तुझी पार लागली, दयानी दे बुद्धी चांगली, दे दयानी दे बुद्धी चांगली. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, वाढील मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव.
सर्व मम देव देव गायन वाचा देव भुजात परावा करोण यज्ञं सकल.
सांगितले मला. काय रवीने तुलाच माहिती आहे ना खरं.
प्रॉपर प्रेमने आणि मिनिट.
तुला वाटलं यानेच आणलाय. हे तोंडावर वाटलं यानेच आणलाय.
मी आवाज कट करीन, मी आवाज कट करीन.
हुशार तो ब्लॉगर.
बंद पण कर. गाईज, आता पूजन झालं, आता यांचा बँजो वाजणार आहे. पथक आले, आम्ही पथक बोलवले. मटवाडी पथक, मटवाडी पथक. गाईज, बँडवाले आल्यात बघा इकडं. गाईज, दोन फोटोग्राफर. नाही माझे क. अरे बाबा, किती चार्जेस आहेत तुमचे फोटोचे? बाब्या बघ, लाईट बघ लगेच. गाईज, या बघा, साड्या बघा तुम्ही बघतो साडी कशी आहे. इकडं आमच्या आत्या. साड्या कशा आहेत आमच्या साड्या? गणपती बाप्पा, गौराय माते की. तर काही इकडे जेवणामध्ये वरण भात, कोशिंबीर, आलूवडी, भेंड्याची भाजी, भेंड्याची भाजी आणि इकडे खीर. आता मस्त जेवतो आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. आता लगेच आली बघायला. ब्लॉग चालू केलं लगेच येतं, चालू केलं केलं.
मला माहित पण नव्हता.
कधीपासून गाईत घसरून पडले. आरती झाली तवशी पेड खातोय. पे चल चल, कोटी बोलू नको, चल. मग आणलं म्हणून तुम्ही संप दिसलं प्रशांत कॉर्नर.
प्रगती.
घसर घसर नाही बारीक व्हायची. तुम्ही मनाव घेऊच नका बारीक व्हायची म्हणून. बाबाचे बाबा. गुलाबजाम कुणाचे आहेत माहिती का ते?
तुमच्या.
बाबा. काही आमची इकडं मामी चालेल, इथे चिनू दीदी आहे, इकडे आमची बारकी मामी आणि इकडे आमची मोठी दीदी आहे, मोठ्या मामी आली.
प्रसाद मी ते प्रसाद आहे की.
तुला कायला बोलवले बेलवलीशी? तर काही आमच्याकडे आलेल्या आहेत वहिनी. आता चांगल्या दिसता हो वहिनी. भावना का खाऊ, भावना का खाऊ, चला आज चांगल्या दिसता.
नको घेऊ, नको घेऊ, राहू दे, काय होतं त्याला? नको काय वाईट दिसता, मस्त दिसता.
बघ ना.
चिकण्यांचं दोघी.
वहिनी तर चिकण्यात दिसतात.
राहू दे, मस्त वाटतं.
कमी भाव का ना.
गाईस, माझा फोटो नका घेऊ तुम्ही, मी फेमस झाली तर.
आणखी सेलिब्रिटी आल का डायरेक्ट?
मग जास्त होईल.
गाईज, तर आता आलो आम्ही नम्रताकडं, पण लिटरली आम्ही अर्धा तास फिरत होतो आणि यांच्या फोन नाही उचलत, बिझी माणसं झाले नाही.
मॅडम फोन नव्हते उचलत.
दोघांचा फोन आपटाला सांगतो आता, दोघांचा फोन नाही लागत. अर्धा तास झाला आम्ही यांच्या घरी येऊन बसलो आणि लोकांच्या घरी पाहुणे यांच्या घरी येतात आणि लोकांच्या घरी, आणि फोन तर एक पण लागत नाही.
मोबाईल आपण पण आपण त्यांना झाला आपण एक पण नाही. आणि लागलं तर लागलं तर उचललं नाही.
आपट फोन दोघाही पण फोन आपटा फेकून द्या.
किती फोन केला आणि रस्ता पण आता भेटत आम्हाला. अर्धा तास आम्ही इकडे तिकडे फिरत होतो.
तीन वेळ अरे तीन फेऱ्या मारल्या इथं.
रस्ता नाही भेटला. मग काय, मी दादाला व्हिडिओ कॉल केला तेव्हा दादा तीन वेळा तिथून आणून पाठवली फोन. आपटा वर्षी आपटा
फोन आपट फोन. अरे चार फेऱ्या मारल्या कॉलनीत भेटत नव्हता.
किती फेरे मारले, चार फेरे मारल्या. मग काय, हाय, ये इकडं. बाहेर आता इकडं. किती फोन आमचे म्हणून गेले.
पाहुणे घरी येताना ही झोपताना अशी. काहीच विगरला गेलो, विगरला पण फिरलो. आता यांच्या घरी आलो, इथं पण फिरायला लागलं आम्हाला.